नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सो जिल्हा परिषदेच्या मेगा भरती इथे भरतीचे एक्झाम्स इथे चालू आहेत. त्यापैकी आरोग्यसेवक 40% या पदाची एक्झाम झालेली होती. तर या एक्झामचा निकाल इथे जाहीर झालेला आहे. फक्त ठराविक जिल्ह्यांमध्ये ही एक्झाम घेण्यात आलेली होती. तर या आरोग्यसेवक पुरुष 40% या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. तर काय मेरिट लिस्ट आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सो IBPS मार्फत ही एक्झाम घेण्यात आलेली होती. टोटल मार्क्स 200 होते. तर या 200 मार्क्सपैकी काय स्कोर इथे लागलेला आहे त्याबद्दलचं आपण कट ऑफ इथे बघूयात. सो सध्या मेरिट लिस्ट 90 मार्कापेक्षा ज्यांना जास्त आहे त्यांची इथे प्रिपेअर केली गेलेली आहे. सो जिल्हा परिषद डेट 10 जूनला ही एक्झाम कंडक्ट करण्यात आली होती. Combined list of qualified candidate in descending order of marks. तर हे क्वालिफाईड कॅन्डिडेट आहेत. Recruitment of health work male 40%ची जालना येथली ही recruitment ची आहे. तर ओपनमधला पहिला कॅन्डिडेट आहे उन्मेष कुमार गोविंद देशमुख. तर यांना 182 मार्क्स इथे मिळालेले आहेत. 182 मार्क्स त्यांना या आरोग्यसेवक 40%च्या याच्यात मिळालेले आहेत. टोटल लिस्ट आपण बघितलीत तर क्वालिफाईड कॅन्डिडेट हे भरपूर मोठी लिस्ट इथे आहे. 118पर्यंत मार्क्स, 90 अबोव मार्क्सच्या ज्या कॅन्डिडेट्सला भेटलेले असेल त्यांचे संपूर्ण विद्यार्थ्यांची लिस्ट इथे ही आहे. सो जालनामध्ये टोटल व्हॅकन्सीज किती आहेत ते अगोदर मेन आपल्या झेडपीच्या ॲडमधनं तुम्हाला बघावं लागतील आणि त्यानुसार मेरिटचं थोडक्यात तुम्हाला कट ऑफ काय असेल हे तुम्हाला इथे कळू शकतं. तर 2646 विद्यार्थ्यांची ही लिस्ट आहे ज्यांना 90च्या वरती मार्क्स इथे प्राप्त झालेले आहेत. 2646 कॅन्डिडेट्स हे क्वालिफाईड आहेत पुढील प्रोसेससाठी फक्त. आणि यानंतर आता जेवढ्या व्हॅकन्सी असतील त्या व्हॅकन्सीनुसार किती कॅन्डिडेट्स हे क्वालिफाईड होतात यानंतरची जी फायनल क्वालिफाईड मेरिट लिस्ट असेल ती नंतर इथे प्रदर्शित करण्यात येणार आहे. सो तुम्ही तुमचा स्कोर या लिस्टमधून चेक करू शकतात की किती मार्क्स तुम्हाला या एक्झाममध्ये प्राप्त इथे झालेले आहेत.
सो आता नवीनच शेड्यूलसुद्धा अजून आलेलं आहे. 50% आरोग्य सेवक आणि पेसा क्षेत्रामध्ये ज्या एक्झाम बाकी होत्या त्या एक्झामचा पण शेड्यूल IBPSने इथे प्रसिद्ध केलेला आहे. प्रत्येक झेडपीचा वेबसाईटवर जाऊन तुम्ही ते चेक करू शकता. त्याबद्दलचा व्हिडिओ ऑलरेडी आपण इथे अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलला, तोसुद्धा तुम्ही बघू शकता. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.